तर बातमी अंबाजोगाईतील आहे. अंबाजोगाईतील तरुणाला मारहाण प्रकरणी आरोपीचे खासदार बजरंग सोनवणे यांच्यासोबतचे फोटो व्हायरल झालेले आहेत. आरोपी माने हे सोनावणेंचे कार्यकर्ते असल्याचं स्पष्ट झालेलं आहे, अशी चर्चा रंगते आहे. तसंच आपण ही महत्त्वाची घटना पाहतोय. बीडमध्ये एका तरुणाला मारहाण करण्यात आली होती. आमिर हुसेन आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. आमिर, खरं तर संतोष देशमुख यांची हत्या किंवा मग खोक्या भोसले आणि आता हे मारहाण प्रकरण, पण यात सुद्धा हा जो आरोपी आहे तो एखाद्या त्याचं राजकीय काहीतरी कनेक्शन आहे असंच समोर येत आहे.
नक्कीच जर आपण बघितलं तर संतोष देशमुख यांची हत्येनंतर जे काही टोळ्या किंवा जे लोक समोर आले होते, फेसबुकवर जे व्हिडिओ मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल झाले होते, हे सगळे राजकीय पक्षांचे जवळचे लोक आहेत किंवा त्यांचे कार्यकर्ता आहे असं समोर आला होता. आता तर चक्क खासदार बजरंग सोनवणे यांचे कार्यकर्ता आहे म्हणून समोर आलेला आहे. जे अंबाजोगाईतल्या मन्यारवाडीतला हे व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यानंतर त्यांना अटक करण्यात आलेला आहे. आता ते फोटो आहे तर व्हायरल झालेला आहे, ते खासदार बजरंग सोनवणे यांच्या सोबतचा फोटो आहे. आता त्यांचा कार्यकर्ता आहे का समर्थक आहे का कोण आहे यातून स्पष्ट झालं नाही. बजरंग सोनवणे याच्यावर बोलले नाहीत, ते बोलल्यानंतर आपल्याला कळेल की नेमकं हे त्यांचं कार्यकर्ता आहे का निकटवर्ती आहे का त्यांचं कोण आहे हे कळेल. कारण की फेसबुकवर जेव्हा आपण फोटो बघतोय, जसं फोटो व्हायरल झालेला आहे की ते त्यांच्या जवळचं कोणी तर असावं म्हणूनच एवढे त्यांनी फोटो व्हायरल केलेले आहे.
धन्यवाद आमिर या सगळ्या माहितीबद्दल. तर हा आरोपी हा बजरंग सोनवणे यांचा कार्यकर्ता असल्याचं समोर येत आहे.